Buldhana जिल्ह्यातील खामगाव येथे चोरीचा प्रयत्न चोरट्यांचा फसला असून सुटाळा गाव शिवारात ही घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. खामगाव नांदुरा रोडवरील I D B I बँकेचे एटीएम मशीन रात्री चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र चोरट्यांचा हा प्रयत्न फसल्याने एटीएम मशीन सोडून ते पसार झाले. नांदुरा रोडवर I D B I bank शाखा सुटाळाची शाखा आहे. तिथे ग्राहकांकरिता एटीएम सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर रात्री अज्ञात चोरट्यांनी एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु एटीएम मशीन मधून पैसे निघत नसल्याने त्यांनी चक्क एटीएम मशीनच चोरून नेण्याचा प्रयत्न केला. परंतु मशीनचे वजन जास्त असल्याने ती एटीएम मशीन उचलल्या न गेल्याने एटीएम मशीन बाहेरच सोडून पसार झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. ही माहिती I D B I बँकेचे अधिकारी यांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी पोलिसांना माहिती दिली. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केल्याची माहिती आहे.